पळसदरी येथील अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ मठात गुरुपौर्णिमा अर्थात व्यास पौर्णिमा हर्षोल्हासात साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमानिमित्त समाजात विविध क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या मान्यवरांचा विशेष सन्मान करण्यात आला. गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळपासून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्वामींच्या सगुण पादुकांवर अभिषेक, गुरुपाद्य पूजन, दत्त याग तसेच दुपारी आरती, गुरुपौर्णिमा अन्नदान ग्रुपच्या वतीने महाप्रसाद व स्वरांजली हा दृष्टीबाधितांचा भावभक्ती गीतांचा कार्यक्रम साजरा झाला. सायंकाळी श्रीराम समर्थ महिला मंडळाची हरिपाठ सेवा तसेच रात्रीच्या आरतीनंतर तेजसबुवा महाडिक संचालित सप्तसूर एक स्वरांगिणी ही भजन सेवा, महाप्रसाद आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारच्या स्वरांजली या कार्यक्रमाच्या दरम्यान समाजातील अनेक मान्यवरांचे सन्मान करण्यात आले. पळसदरी पंचक्रोशीतील चार्टर्ड अकाउंटंट होण्याचा मान मिळवलेल्या कुमारी सिद्धी संजय शिंदे, पत्रकार अभिजित दरेकर, प्रभाकर गंगावणे, प्रशांत खराडे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी विक्रांत दरेकर, राजू पोतदार, ॲडव्होकेट प्रदीप सुर्वे, ज्ञानेश्वर दुधे, रघुनाथ निगुडकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.